नमस्कार मित्रांनो, खूप संघर्षानंतर मराठ्यांच्या वाट्याला एक GR आला, हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा GR. अर्थात हैदराबाद गॅझेट असं काही लागू होत नसतं, परंतु त्या अनुषंगाने हा GR काढण्यात आला, त्याच्यामुळे आपण त्याला हैदराबाद गॅझेटचा GR असं साधारणतः म्हणतो. एकूणच मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी एक प्रकारचं आपण काय म्हणू शकतो सुलभीकरण त्या प्रक्रियेचं या GRच्या माध्यमातून झालं. परंतु अर्थात या GR च्या बाजूने म्हणजे या GR बद्दल पूर्ण महाराष्ट्रामध्ये संभ्रम आहे. म्हणजे अर्थात मराठा समाजामध्ये सुद्धा संभ्रम आहे. काहींच्या मते या GR मधून काही भेटलेलं नाहीये, काहींच्या मते या GR मधून बरंच काही भेटलंय. ओबीसी समाजामध्ये पण प्रचंड संभ्रम आहे. एकीकडे बबनराव तायवाडे या GRचं स्वागत करताय, तर दुसऱ्या बाजूला हाके हा GRची होळी करताना आपण बघितलं. तिसरीकडे छगन भुजबळ असल्या प्रकारचे आंदोलनं करू नका, आपण कोर्टात जाऊ सांगताय. म्हणजे ओबीसीमध्ये सुद्धा प्रचंड मोठा संभ्रम या GRला धरून आहे. मराठा समाजामध्ये पण खूप मोठा संभ्रम आहे आणि ज्यांना या दोघांशी घेणं देणं नाही त्यांच्यामध्ये सुद्धा संभ्रम आहे. म्हणजे विरोधी पक्षांना सुद्धा अर्थात कळेना. म्हणजे खरं तर देवेंद्र फडणवीसांना मानलं पाहिजे आपण की असा GR आणलाय की अख्ख्या महाराष्ट्रात कोणाला कळेना नेमकं आपण करायचं काय आहे. आणि विरोधी पक्षाला सुद्धा समजत नाहीये या GRच्या आपण विरोधात बोलायचंय की समर्थनार्थ बोलायचंय. समर्थनार्थ बोललं तर देवाभाऊंची वाहवा होते, विरोधात बोललं तर manojjarange पाटील या GRचं स्वागत करताना दिसतंय. म्हणजे एकूणच अख्खा महाराष्ट्र गोंधळात टाकणारा हा GR. परंतु आता या GRच्या विरोधामध्ये दोन याचिका कोर्टामध्ये झालेल्या आहेत. एक छगन भुजबळांच्या टीमकडून एक याचिका पडलेली आहे, तर दुसरी वीरशैव लिंगायत संघटना जी आहे त्यांच्या माध्यमातून सुद्धा एक याचिका आता कोर्टामध्ये आहे आणि तगडे वकील या दोन्ही याचिकांसाठी कोर्टामध्ये उभे राहणार आहे. या याचिका झाल्यानंतर मात्र आता मराठा समाजामध्ये पुन्हा एकदा, कारण मराठा समाजाला कोर्ट म्हटलं की धसका बसतो, त्याचं कारण आहे की कित्येकदा मराठा समाजाचं आरक्षण मराठा समाजाच्या तोंडापर्यंत आलेला घास हा कोर्टाच्या माध्यमातून हिसकावून घेतला गेलेला आहे आणि आता या पुन्हा दोन याचिका होत आहेत, तर या याचिकेबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी आणि या याचिकांबद्दल आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहे आरक्षणाचे अभ्यासक सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार, अख्ख्या महाराष्ट्राला गोंधळात घालणारा हा GR आणि या GR विरुद्ध पडलेल्या दोन याचिका, या याचिका खरंच मराठ्यांच्या तोंडाशी जे काही आलेलं आहे, सरसकट आरक्षण आलेलं नाहीये, ही तर वस्तुस्थिती आहे, ती आपल्याला मान्य करावीच लागेल.
जय शिवराय.
परंतु बऱ्याच प्रमाणामध्ये मराठा समाजामध्ये एक आनंद होता की चला आपल्या हाती काहीतरी लागलेलं आहे. या दोन याचिका मराठ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावणार का?
एक लक्षात घेतलं पाहिजे की तळेकरांच्या बद्दल एक वाक्य सांगतो मी. त्यांनी असं सांगितलं कोर्टासमोर, म्हणजे ते याचिकेत असं लिहिलंय की मराठा समाज मागास नाही. कारण काय, तर 2021चा जो मराठा आरक्षण रद्द करण्याचा जो निकाल आहे त्याचा त्यांनी आधार घेतलाय की आता मागच्या 2 वर्षापूर्वीच कोर्टाने हा समाज मागास नाही असं ठरवलं, आता त्याला कसं काय आरक्षणात आणखी बेनिफिट देता येतील. मुळात तळेकरांचं किती फाटलेलं आहे त्याचं एक तुम्हाला उदाहरण देतो. आपण जातीवाद करत नाही आणि मराठ्यांचा प्रॉब्लेम हा आहे की कोर्टात लढायचं तर व्यक्तीने लढा, मैदानात मात्र सगळा समाज येतो. ही फार शोकांतिका आहे मराठा समाजाची. मराठा समाज आरक्षण हारतो ते केवळ नॅरेटिव्हवर हारतो, केवळ खोट्या अपप्रचारामुळे हारतो. त्याचं कारण असं आहे की सगळे मराठा विरोधक एका दिशेने विचार करतात, कारण मराठ्यांना काही मिळूच नये अशी सगळे मिळून एक आखणी करतात. त्या आखणीचा हा परिणाम आहे. या GR विरुद्ध जे ओरड करतायत ना, तुम्हाला वाटतं की हाके कसं काय म्हणतो, मग भुजबळ कसं काय, अरे तसं म्हटल्यामुळेच जे मिळालं ते पण मिळू द्यायचं नाही मराठ्यांना. ते फायद्याचं तोट्याचा तो नंतरचा विषय, एस्टॅब्लिशच होऊ द्यायचं नाही मराठ्यांना. हे सर्वांनी मिळून करायचं कांड आहे. मराठे तर सगळे मराठ्यांचे दुश्मन हे मी अभ्यासाने सांगतो, मी स्वतः जातीवादी नाहीये, पण वस्तुस्थिती अशीच दिसते. तळेकरांना लिंगायत समाजाच्या वतीने लई पुळका आहे ना. जर तुम्ही खरंच लिगलचे ज्ञाते असाल आणि तुम्हाला खरंच इमानदारी असेल कायद्याबद्दलची, तर तुम्ही 46 नंबरचा अहवाल काढून बघा मागासवर्ग आयोगाने दिलेला. अरे ते 46 नंबरच्या अहवालामध्ये 14 लिंगायत जाती ओबीसीत घातलेल्या 2014 मध्ये, आणि त्या अहवालावर त्या अध्यक्षाची पण सही नाही आहे, आयोगाच्या अध्यक्षाची. बिना अध्यक्षाच्या सहीचा अहवाल लागू पण झाला, तो अहवाल सबमिट व्हायच्या आधीच तिथे मंत्रिमंडळाने त्या जातींना आरक्षणात घेतलेले. दिलीप तिकडचे एक देशमुख आहे, देशमुखांचा त्याला रिपोर्ट लावलेला होता, त्याच्या आधाराने सरकारने त्या 14 जाती आरक्षणात घातल्या आणि नंतर अहवाल आपला त्या रेकॉर्डला लावलेला आहे. अहवालावर अध्यक्षाची अद्यापही सही नाही आहे आणि तो अहवाल 4-5 पानाचाच आहे.
त्याचा एकमेव निकष लावण्यात आला की या सगळ्या म्हणजे जसं तेली जात आरक्षणात आहे म्हणून लिंगायत तेली आरक्षणात घालायची, नावी जात आरक्षणात आहे म्हणून नावी जात आरक्षणात घालायची, लिंगायत नावी आरक्षणात घालायची, वाणी जात आरक्षणात आहे म्हणून लिंगायत वाणी जात आरक्षणात घालायची. म्हणजे ओबीसीतल्या ज्या जाती आहेत त्यांची नावं यांच्याकडे असतील तर त्या सगळ्या जाती आपोआप 14 जाती आरक्षणात गेलेल्या आहेत लिंगायत समाजाच्या. तेव्हा कुठला अहवाल घेतला होता या महाभागांनी? तेव्हा कुठलं मागासले पण चेक केलेलं आहे? काहीही नाही. आणि मग हिंदू न्हावी आणि लिंगायत न्हावी एकच आहेत का? याचं उत्तर तुम्ही द्या, कारण मोर्चे निघू लागले आम्ही हिंदू नाही म्हणून. त्यामुळे लिंगायतांच्या 14 जाती आरक्षणात कशा घातल्या बेजबाबदारपणे आणि घटनाबाह्य पद्धतीने, त्याचा आधी शोध घ्या तळेकर साहेबांनी, मग मराठ्यांच्या या छोट्याशा लाभाला विरोध करा. अजून तुमच्या ज्ञानासाठी सांगतो मी की तुम्ही जे म्हणता ना 2021 ला सुप्रीम कोर्टाने मराठ्यांना मागास नाही असं ठरवलं, हे खोटं आहे. मराठ्यांचा प्रॉब्लेम असा आहे की नॅरेटिव्ह मध्ये मराठा मरतो, खोट्या प्रचाराला मराठा बळी पडतो आणि उचकुटून पण पाहत नाही त्या रिझल्टमध्ये किंवा निकालामध्ये काय लिहिलेलं आहे ते वाचत पण नाही कोणी. मुळातच असं आहे की तो जो आयोगावर ताशेरे ओढणारा निकाल आहे तो मायनॉरिटी आहे, त्याला पाठिंबा नाहीये बाकीच्या जजेसचा. फक्त 50% वरच्या आरक्षणासंबंधीचे जे प्रश्न आहेत तेवढ्यालाच बाकीच्या 3 जजेसचा पाठिंबा आहे. अहवालाच्या दृष्टीने, मागासलेपणाच्या दृष्टीने तो 2 जजेसचं फक्त ते ओपिनियन आहे, त्याला काही महत्व नाहीये. बिलकुल मराठा समाज मागासलेला नाही असं त्या निकालातून नाहीये, कारण अहवालाबद्दल जे ओपिनियन दिलेलं आहे ते मायनॉरिटी ओपिनियन आहे, वाचून बघा. दुसरी गोष्ट, अर्धा भाग जो त्या निकालातला आहे तो 342A आणि 338B आणि 366 26C याच्याबद्दल काय सांगतोय जरा एकदा वाचा. सुप्रीम कोर्ट म्हणतंय की तात्पुरता आम्ही हे आरक्षण विशेष अधिकारात चालू ठेवायला परवानगी देतोय, ओबीसीचं आरक्षण. ज्या दिवशी एसीबीसीचं नोटिफिकेशन निघेल त्या दिवशी आरक्षण रद्द झालं पाहिजे आणि पुन्हा ओबीसीचं पुनर्मूल्यांकन करून त्यांना एसीबीसी मध्ये आणलं पाहिजे, हे त्या निकालातच म्हटलेलं आहे. तळेकर साहेब एकदा वाचा तुम्ही ते. त्यामुळे मराठ्यांचा हा GR बेकायदेशीर आहे असं म्हणण्याचं काहीच कारण नाही, मराठा मागासलेला नाही असं म्हणण्याचंही काही कारण नाही, त्याला काही अर्थच नाही त्या तुमच्या म्हणण्याला. तुम्हाला जातीवाद करायचं तर बिनधास्त करा, त्याला काय आमचा विरोध नाही. आता भुजबळ साहेबांचं काय सांगावं? भुजबळ साहेबांना हे माहिती आहे, प्रकाश आंबेडकरांनी असं त्यांच्या तोंडावर फेकलं होतं की भुजबळांनी ओबीसीचं कोणतं रिझर्वेशन मिळवून दिलं? ओबीसीचं रिझर्वेशन मिळवून देण्यात भुजबळांचं कोणतंही कर्तृत्व नाहीये.
असलं तर ते म्हणजे मराठा राजकारण्यांचं आहे, त्या शरद पवार शिरोमणी आहेत. त्यामुळे भुजबळांनी ओबीसीच्या आयत्या पिठावरती रेगोट्या ओरडलेल्या आहेत, आयत्या पीठावरती, त्यामुळे त्यांचं काही फार मोठं क्रेडिट नाही. हाके तर त्यातल्या त्यात अतिच उपरा आहे, त्याचा तर काही संबंधच नाही. आणि त्यांनी म्हणावं मराठ्यांना आम्ही काही मिळू देणार नाही, याच्या इतकी नालायकी कुठली नाही. कारण जे अख्खं ओबीसीचं आरक्षणच मुळात घटनाबाह्य, बेकायदेशीर आणि बोगस आहे, हे मी कितीदा पुराव्यानिशी समोर मांडलेलं आहे. कोर्टातही माझी याचिका जी आहे ते सगळे इत्थंभूत लिहिलेलं आहे आणि भुजबळांना हे चांगलं माहिती आहे मी काय लिहिलेलं आहे. त्यांनी मराठ्यांच्या मुळावर उठावं याच्या इतका म्हणजे निर्लज्जपणा दुसरा कोणताच नाही. आता राहिला प्रश्न, हे आरक्षण हा जो GR आहे तो रद्द होईल का? माझं स्पष्ट मत आहे, आरक्षणाचा अभ्यास आणि केसेसचा मी अभ्यास केला, कोर्टातही अनेक आर्ग्युमेंट मी महिनोन महिने ऐकलेले आहेत आरक्षणावर. बिलकुल हा GR रद्द होणार नाही. त्याचं कारण सांगतो मी. इंदिरा साहनी केसमध्ये काय व्हॅलिडेशन झालेलं आहे आणि काय निकाल आलेला आहे जरा डोळ्यात तेल घालून वाचा. इंदिरा साहनीने सांगितलं की आम्ही मंडल आयोगाशी संबंधित निकाल देत नाही. VP सिंगाने जो GR काढलेला आहे त्याच्यानुसार आम्ही आरक्षण लागू करीत आहोत, कुठलाही यादी नसताना. जेव्हा कोर्टाने ते इंदिरा साहनीमध्ये आरक्षण अपहेल्ड केलं 27%, त्यांच्यासमोर कोणतीच यादी नव्हती, कोणत्या जातीला आरक्षण द्यायचं त्याची लिस्टच बनलेली नव्हती आणि मंडल आयोगाची लिस्ट त्यांनी वापरलेली नव्हती, सगळ्या राज्याच्या लिस्ट बनलेल्या नव्हत्या. मग 27% आरक्षण फक्त त्यांनी अपहेल्ड केलेलं आहे, त्या GR मध्ये लिहिलेलं होतं. म्हणून एका GR वर जर तुम्हाला अख्खं भारतातलं आरक्षण जर केंद्रात लागू होत असेल तर आमच्या GR ने कुणबीचे नोंदीचे दाखले मिळण्यात कोणती अडचण आहे हो? इंदिरा साहनी हा सगळ्यात मोठा पुरावा आहे GR ला महत्व देण्याचा. आणि इंदिरा साहनीने जर GR ला एवढं महत्व दिलेलं आहे तर फडणवीस साहेबांच्या सरकारने काढलेल्या GR ला धक्का लावण्याची तुमच्यात काय लायकी आहे? त्यामुळे या GR ला धक्का लागण्याचा काही प्रश्न नाही. आता कायद्याच्या भाषेत सांगायचं तर हा GR बेकायदेशीर आहे का? बिलकुल बेकायदेशीर नाही. या GR ने असलेल्या नियमात काही बदल केलाय का? या GR ने असलेल्या नियमात काही बदल केलेला नाही. या GR मधून मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का? या GR मधून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. या GR मधून जे कुणबी आहेत, मराठा कुणबी आहेत, पण नोंदी अभावी त्यांना
मिळालेलं नव्हतं.
आरक्षणापासून दूर ठेवण्यात आलेलं आहे, त्यांच्यासाठी हा GR आहे. मराठ्यांसाठी हा GR नाही. जातीने जे मराठा आहेत त्यांच्यासाठी हे आरक्षणाचा GR नाहीच आहे.
जे मराठा कुणबी आहेत किंवा कुणबी आहेत पण नोंदी अभावी ते सिद्ध करू शकलेले नाहीत, त्यांना मदत करण्यासाठी एक प्रशासनिक सपोर्ट देण्यासाठी हा GR आहे. या GR ने कोणालाही बेकायदेशीर आरक्षण दिलं जाणार नाहीये. नोंदीच्या आधारे आरक्षण दिलं जाणार आहे. म्हणजे काय, तर एखाद्या समजा 100 कुटुंब असलेल्या आडनावामध्ये एखाद्याकडे नोंद असते, पण 4-5 पिढ्या 6 पिढ्या आधीच्या कुणबी नोंदीशी सगळ्यांची वंशावळ जुळवणं शक्य नसतं, कारण तेव्हाचे पुरावे उपलब्ध नसतात. म्हणून ग्रामीण पातळीवर एखाद्या नोंदीच्या आधारे कोणाला प्रमाणपत्र मिळालं असेल तर त्याचं आणि आरक्षणासाठी दाखला मागणाऱ्यांचं काही नातं आहे का? नातं म्हणजे सुद्धा भावकीचं, रक्ताचं, कुळाचं नातं पाहिजे. मामाकडचं आणि आईकडचं नातं चालत नाही, त्याच्यातही मातृसत्ताक नातं चालत नाही. पितृसत्ताक नातं आहे का, हाच त्या GRचा पण मतितार्थ आहे. म्हणजे ती गावाची जी कमिटी आहे, खरं म्हणजे त्याच्यामध्ये जो सहाय्यक कृषी अधिकारी आहे तो गावाचा नसतो, तलाठी सुद्धा प्रत्येक गावाचा नसतो आणि ग्रामसेवकही प्रत्येक गावाचा नसतो. आता ते लोक किती याच्यामध्ये वेळ देतील हा तर आमच्या दृष्टीने मेन प्रश्न आहे. आधीच तलाट्याकडे एखादं काम करायला गेलं तर काय अडचण येते, ग्रामसेवकाकडे काम करायला गेलं तर काय अडचण येते, अजून त्यात कृषी अधिकारी हे तिघं एकत्र कधी बसतील आणि कधी त्यांना लगेच 90 दिवसात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर व्हॅलिडिटी हे सगळं करायचं म्हणजे त्याच्यामध्ये व्यवहारात अडचणी पण येणार आहेत. पण काहीही झालं तर या GR ने काही असं बेकायदेशीर कोणतंही आरक्षण दिलं जाणार नाही. मराठ्यांना कुणबी जात प्रदान करण्यात येत नाहीये. जे मराठा कुणबी किंवा कुणबी आहेत त्यांच्या नोंदी सापडल्यानंतर किंवा त्यांचं नोंदी असलेल्यांशी रक्ताचं नातं सिद्ध झाल्यानंतरच ते आरक्षण दिलं जाणार आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल एवढा कांगावा करण्याचं आणि एवढा लुटमारी करण्याचं, साठमारी करण्याचं काही कारण नाहीये. ज्यांचं कसं होतं की मराठ्यांच्याच जीवावर सगळ्यांचं रोजीरोटी तुकडे चालू आहेत, असे लोक त्याच्या विरोधात बोलून बोलून आपलं मार्केट मिळवायचा प्रयत्न करतात. म्हणजे मराठा समाजाने मराठा क्रांती मोर्चे काढले. 5 डिसेंबर 2016ला आम्ही कोर्टात ॲफिडेव्हिट सादर केला आणि आता त्याच्यावर 6 डिसेंबरला फडणवीस साहेबांनी बापट कमिशनवर हल्ला चढवला विधिमंडळात. त्याच्यानंतर लगे ओबीसींचा काय कोलेकुई सुरू झाली आणि 27 डिसेंबरला ओबीसीला लगे मंत्रालय मिळालं, पण आम्हाला सारथी मिळाली मोठ्या महत् प्रयासाने, लगे ओबीसीला महाज्योती पण मिळाली. आम्हाला 500 कोटी मिळतात तर ओबीसीला 1500 कोटी मिळतात. संख्या आमच्याकडे 35% आणि त्यांच्याकडे 30%. 30% पण नाहीये, कारण सगळे कुणबी आमच्या बरोबर आहे.
त्यांचं बजेट जास्ती, त्यांच्या जास्ती मागण्या. आता पंकजा मुंडेंचं स्टेटमेंट ऐकलं मी, मला हसू येतं.
पत्रिका.
श्वेतपत्रिका कसली, तुम्ही कोणती पत्रिका काढा, तुमचे पाय बरबटलेले चिखलाने, त्यामुळे तसल्या गोष्टी करू नका आमच्याशी. आणि मला तर असं वाटायला लागलेलं आहे की एकंदरीत भारतातलं आणि खास करून राज्यातलं सगळ्या आरक्षणाची पुनर्रचना करून रॅशनलायझेशन ज्याला म्हणतात की न्याय्य वाटा प्रत्येक घटकाला मिळायचा असेल, ते काहीतरी समग्र धोरण ठरवण्याची गरज आहे. जे असलेलं आरक्षण आहे ते असंच चालू ठेवणं महाराष्ट्रालाच परवडणारं नाही, कारण महाराष्ट्रात ज्या पद्धतीने आता मासळी बाजार दिसतोय, प्रत्येकजण राजकारणात येऊन असं बोलतो तसं बोलतो, याच्या तांगड्या ओढतो त्याच्या तांगड्या ओढतो, हे महाराष्ट्राला अजिबात परवडणारं नाही. त्याचं कारण याच्यातून समाजामध्ये दुही तर होतीच आहे, समाजामध्ये फूट तर पडतीच आहे, परंतु मुळामध्ये प्रगती पण होत नाही ना. त्यामुळे हे सगळ्या समाजाने लक्षात घेतलं पाहिजे की जे ओबीसीचे नेते आणि वकील आहेत तत्सम, ते सगळे केवळ मराठ्यांच्या विरोधात आम्ही खूप काही करतो हे सांगण्यासाठी हे करतायत. त्यांच्या रोजीरोटीचा आणि राजकीय फायद्याचा तो विषय आहे. याच्यातून ओबीसीला कोणतंही अधिकचं नुकसान होणार नाहीये. जे काही आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आरक्षण घेतात मराठा लोक कुणबी म्हणून, त्याच्याबद्दल भुजबळांनी कधी ओरडले का? हाके कधी ओरडला का त्याच्याबद्दल? मराठवाड्यातल्या लोकांना 47,000 नोंदी सापडल्या फक्त आणि 2,38,000 सर्टिफिकेट दिलेत एवढ्या 1 कोटी मराठ्यांमध्ये, त्याच्यातले 8,000 फक्त व्हॅलिड झालेले आहेत. काय यांचं गोमीचं पाय लंगडा झालाय? इतके मुसलमान 3-3 आरक्षण घेतात, म्हणजे हे माळी म्हणून ते बागवान आरक्षण घेतात, म्हणजे बागवान म्हणून माळी आरक्षण घेतात, नंतर कोणतीच नोंद नाही म्हणून ते EWS पण घेतात आणि ST मध्ये पण घेतात. मला कितीतरी उदाहरणं आहे मुसलमान समाजाची ST मध्ये आरक्षण घेणारे माहिती आहेत. त्यांच्याबद्दल भुजबळांना काही बोलायचं नाही, हाकेचं तर तोंडच शिवलेलं असतं तिकडे. मुळामध्ये मराठ्यांच्यावर बोलल्यामुळे यांची रोजीरोटी चालते, राजकीय लाभ होतात म्हणून ते कोलेकुई करत असतात. पण तळेकर साहेबांचं मला आश्चर्य वाटतं की त्यांनी 46 नंबरचा अहवाल लिंगायत जाती 14 जाती कशा आरक्षणात घातल्या हे तपासावं आणि 2021चा मराठा रिझर्वेशनचा जो निकाल आहे त्याच्यामध्ये हे तपासावं की मराठा आरक्षणाच्या बद्दल जे मागासलेपणावर कॉमेंट केलेली आहे ती मायनॉरिटी आहे की नाही. या GR मध्ये काहीही वेगळं सांगितलेलं नाही सरकारने. जे कुणबी आहेत, मराठा कुणबी आहेत, त्यांच्या नोंदी सापडल्या तरच त्यांना फायदा देण्याचं सरकारने सांगितलेलं आहे. सगळी SOP जी आहे ते 4 पानं जे दिलेले आहेत त्याचाही अर्थ तोच होतो.
कारण व्हॅलिडिटीला त्याच्यामुळे समस्या निर्माण होतात. कोणी पैसे देऊन बोगस काढत असतील तर सगळेच काढतात, त्याचा काय प्रश्न नाही, ते काही कायदा नाही आहे तो बोगस काढतील म्हणून GR रद्द करा असं होत नसतं. त्यामुळे तो का ते सरकारी अधिकारी बघून घेतील त्या बोगसचं काय करायचं. तर साधारण विषय असा आहे की ओबीसी आरक्षणच मुळात इतकं तकलादू आहे, इतकं त्यांचं काचेचं घर आहे, त्यांनी मराठ्यांना कशाला डिवचावं हा माझा त्यांना प्रश्न आहे. ओबीसीच्या लोकांनी त्यांना काय करायचं ते करावं. मराठा समाजात मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या मागे का लागतं? आता ते तायवाडे साहेब जे आहेत, बबनराव तायवाडे, ते तुमच्यापेक्षा नक्कीच जास्ती ज्ञानी आहेत. ते बिचारे म्हणतायत की नाही, याने काही मोठं ओबीसीवर कुऱ्हाड मारलेली नाहीये म्हणून. मग यांना कसं काय दिसतंय, भिंगातून बघतात. त्यामुळे ओबीसीतल्या जातींनी पण हे समजून घ्यावं की हे नेत्यांचं आपापसातलं भांडण म्हणजे दिखावा आहे. प्रत्येकजण आपापल्या फायद्यासाठी आणि तुकडे ओढण्यासाठी ते सगळं करतोय. त्यामुळे ही जी फूट मराठा समाजाला मिळणाऱ्या बेनिफिटच्या नावाने दिसून येते ती चुकीची आहे. काही मराठ्यांना जास्ती मिळालेलं नाही, काही ओबीसीचं नुकसान झालेलं नाही आहे. GR जो आहे तो आधीच्याच आरक्षणाला लागू असलेलीच गोष्ट ते फक्त पुन्हा अधोरेखित केलेली आहे. जरांगे पाटील म्हणतात आमच्या आंदोलनाला यश आलं म्हणून ओबीसीला वाटतं खरंच काहीतरी याच्यात घातलेलं असेल, असं काही नाही आहे. ते फडणवीसांनाही माहिती ते खरं काय आहे. हे सगळ्यांनी समजून घ्यावं आणि मराठा ओबीसी मधला जो समाज म्हणून जे फूट पडते त्याला सगळ्यांनी रोखावं असं मी नम्र आवाहन करतो. जय शिवराय.
एकूणच मराठ्यांच्या GR विरोधात केलेल्या याचिका म्हणजे फक्त आणि फक्त फुसका बार आहे, कारण या याचिकांमधून काही साध्य होणार नाहीये. मुळात जे लोक गेलेले आहे कोर्टात त्यांचं स्वतःचं आरक्षणच मुळात बोगस आहे. त्याच्यामुळे आधी लिंगायत समाजाने आपलं आरक्षण टिकेल काय हे बघावं, अन्यथा हे असले प्रकार करण्याच्या आदात म्हणजे नादामध्ये आपलं हातचं सगळं जाण्याची ही वेळ त्यांच्यावरती येऊ शकते आणि हा फुसका बार आहे हे आता आपल्याला व्यवस्थित समजलेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाहीये. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.